बुलेटिनच्या सुरुवातीला एक विशेष बातमी येते, ती बघूया. दोन हजार तेवीस मध्ये कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत आमदार होऊन भाजपाच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावणारे रवींद्र धंगेकर जायंट किलर ठरले होते. मात्र नंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत धंगेकरांना पराभवाचा सामना करावा लागला. आता याच धंगेकरांनी काँग्रेसचा हात सोडत धनुष्यबाण हाती घेण्याची तयारी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून रवींद्र धंगेकर यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा होती आणि अखेर त्यावर आता शिक्कामोर्तब झालाय. पण धंगेकरांनी हा निर्णय का घेतला, शिवसेना पक्षप्रवेशाची नेमकी कारणं काय बघूया.
कसबा पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर यांना उद्देशून चंद्रकांत पाटलांनी हु is Dhangekar असं म्हटलं होतं. त्यानंतर राज्यातच नव्हे तर देशभरात रवींद्र धंगेकर यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. नेहमी आक्रमक आंदोलन करणारे रवींद्र धंगेकर यांनीच मात्र आता सत्ताधारी पक्षात म्हणजेच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. विशेष म्हणजे काँग्रेसचा हात सोडताना धंगेकरांनी काँग्रेसमध्ये कोणीही माझ्यावर अन्याय केला नसल्याचं स्पष्ट केलंय.
मोठे भाऊ म्हणून, एक परिवार म्हणून त्यांनी आम्हाला सामावून घेतलं. असंच प्रेम त्यांनी आमच्या आमच्याबरोबर आमच्या पुणेकरांना करावं अशी मी मनापासून विनंती करतो. आणि ह्याच्या पुढं आपण जो आदेश देईल, जे आपण सन्मानाने कधी शिवसेनेचं नाव कमी होता कामा नये अशा पद्धतीने आम्ही सर्वजण काम करू.
रवींद्र धंगेकरांचा राजकीय प्रवास वळणावळणाचा आहे. आधी दहा वर्ष कट्टर शिवसैनिक, त्यानंतर मनसैनिक आणि नंतर काँग्रेस आणि पुन्हा शिवसेना असा त्रिकोणी प्रवास करणारे पण आता सामान्यांचे नेते अशी ओळख निर्माण करण्यात रवींद्र धंगेकर यांना यश आलं होतं. रवींद्र धंगेकर हे मागील पंचवीस वर्षांपासून कसबा पेठेतील नगरसेवक आहेत. धंगेकर यांनी पाच वेळा नगरसेवक पदाची निवडणूक जिंकली. दोन हजार नऊ मध्ये रवींद्र धंगेकरांचा विधानसभा निवडणुकीत भाजपच्या गिरीश बापट यांच्या विरोधात अगदी थोडक्यात पराभव झाला होता. दोन हजार चौदा मध्येही रवींद्र धंगेकर यांनी पुन्हा विधानसभा निवडणूक लढवली, पण तिथंही त्यांचा पराभव झाला. दोन हजार सतरा मध्ये धंगेकर यांनी काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार तेवीस मध्ये कसबा पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर यांना विजय मिळाला. अवघ्या तीन वर्षात धंगेकरांना काँग्रेसनं तीनदा संधी दिली आहे. यात पोटनिवडणूक सोडली तर लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकीत धंगेकरांचा पराभव झाला. आता मात्र धंगेकरांनी सत्ता पक्षात म्हणजेच शिवसेनेची वाट धरली आहे.
आणि आता तुम्ही शिवसेनेमध्ये आलेला आहात. आता लोकांना कळेल हु is Dhangekar.
बरोबर ना? थोडं कसं ते दुसरा पक्षाचं होता काँग्रेस, ते जरा वेगळ्या टाईपचं, हे कार्यकर्त्याचा पक्ष आहे शिवसेना म्हणजे.
त्यांची माझी जी भेट झालेली होती ती एका वैयक्तिक त्यांच्या कामानिमित्तानं झालेली होती. आज मला तुमच्याकडनं कळलेलं आहे की ते शिवसेनेमध्ये माननीय Eknath Shinde साहेबांचं नेतृत्व आज स्वीकारणार आहेत. सात वाजता त्यांचा पक्षप्रवेश आहे. त्यांचा आम्ही सगळे मिळून त्यांचे सहकारी म्हणून माननीय Eknath Shinde साहेबांचं नेतृत्व स्वीकारल्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करणार आहोत आणि त्यांना शुभेच्छा देणार आहोत.
जाऊ दे, ज्यांना जायचं आहे सत्तेच्या जवळ, ज्यांना सत्ता पाहिजे ते जाणारच. त्यामुळे त्याच्यावर काय आहे, ते माजी आमदार आहेत, आता काही आमदार नाहीत, ते पूर्वी तिकडूनच आलेले होते. त्यांना आता वाटलं की काँग्रेसची सत्ता जवळपास येणार नाही, त्यामुळे आपलं बस्तान दुसरीकडे बसावं बसवावं.
दुसरीकडे पुण्यात एका जागेचा वाद सुरू आहे, ज्यात रवींद्र धंगेकर यांच्या पत्नीचं नाव आहे. त्यामुळे धंगेकर या प्रकरणात अडचणीत सापडलेत. लक्ष्मी रस्त्यावरील वक्फ बोर्डाची सतरा हजार तीनशे चौरस फूट जागा काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्या पत्नीसह अन्य साथीदारांनी हडप केल्याचा आरोप आहे. या प्रकरणात छत्रपती संभाजीनगर येथील वक्फ बोर्डानं ही जागा वक्फची असल्याचा निर्णय दिलाय. डॉक्टर मोहम्मद खान करीम खान यांनी एकोणीसशे पस्तीसला ही जागा वक्फ बोर्डाला दिली आहे. मुस्लिम समाजाच्या हितासाठी जागेचा वापर व्हावा असं त्यांनी या करारनाम्यात लिहिलंय. पण ही जागा अन्य लोकांच्या ताब्यात गेल्याची तक्रार रसूल अन्सार चित्तारी यांनी वक्फ बोर्डाकडे केली आहे. सात ऑक्टोबरला वक्फ बोर्डानं हा भूखंड वक्फचा असल्याचा आदेश दिला आणि या कामाला स्थगिती दिली आहे.
मागच्या वर्षी दोन हजार चोवीस साली ती घोषित झाली. वक्फ बोर्डाने ती जागा घोषित केली की ही जागा वक्फ आहे म्हणून. त्या अनुषंगाने बांधकाम विभागाने पुणे महानगरपालिकेच्या पहा पालिकेच्या बांधकाम विभागाने त्यांना स्टॉप वर्कची पण ऑर्डर दिलेली आहे, हा स्टे आणलेला आहे आणि त्या ऑर्डरसाठी ते ट्रिब्युनल कोर्टात गेलेले आहे. धंगेकर हे सगळे त्यांचे भागीदार.
कायदेशीर त्रास किंवा अडचण नको म्हणून रवींद्र धंगेकर शिवसेनेत प्रवेश करतायत अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
सत्तेवर असल्यावरच कामं होतात हा दावा चुकीचा आहे. धंगेकरांचं संपूर्ण राजकारण हे विरोधी पक्षात गेलेलं आहे आणि विरोधी पक्षानंच आजचा धंगेकर निर्माण केला. संघर्षातून निर्माण झालेला धनगर धंगेकर सारखा जेव्हा माणूस हा सत्तेच्या वळचणीला जाऊन बसतो तेव्हा खरा धंगेकर हा खतम होतो, मरून जातो. हा नवा धंगेकर.
आता धंगेकरांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर आगामी काळात या जागेबद्दलचा वाद मिटला तर आश्चर्य वाटायला नको. महाराष्ट्रातील गेल्या काही वर्षातलं राजकारण पाहिलं तर अनेक राजकीय नेत्यांनी त्यांच्यावर संकट आल्यानंतर सत्तेची वाट धरल्याचं उघड आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंसाटेसह वैभव सोनवणे, न्यूज एटीन lokmat, पुणे.